गडचांदूर शहरातील मेन बाजारपेठमधील मे जिलानी किराणा आणि एजन्सी यांच्या दुकानातून सर्रास सुगंधित तंबाखू याची विक्री होत असल्याची माहिती मिळताच सापळा रचत राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर आणि अन्न आणि औषध प्रशासन यांच्या संयुक्त चमूने मे जिलानी किराणा आणि एजन्सी यांच्या दुकानावर, घरावर आणि गोडाऊन याच्यावर कारवाई केली. आरोपी हाजी अनवर रज्जाक आलेख याच्या घराखालील गोडाऊन, वार्ड क्रमांक 6, झुल्लूरवर कॉम्प्लेक्सच्या मागे, गडचांदूर येथे 216 किलोग्रॅम वजनाचा 3,27,000चा सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आलेला आहे. सर्रास विक्री होत असलेल्या सुगंधित तंबाखूचा साठा बघता आरोग्य विभागाने जनतेला जागृत होऊन तंबाखूसारख्या जीवघेण्या व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केलेले आहे.
आम्ही राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर तसेच अन्न व औषधी प्रशासन चंद्रपूर यांच्यातर्फे गडचांदूर शहरातील मेन बाजारपेठेमधील जिलानी किराणा व एजन्सी यांच्या दुकानावर, घरावर आणि घराखालील गोडाऊनवर छापा टाकला असल्यास आम्हाला 216 किलोचा सुगंधित तंबाखूचा साठा आम्हाला इथे मिळालेला आहे आणि आम्ही तो जप्त केलेला आहे. आरोप्याला पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात तंबाखूचा साठा आपल्या जिल्ह्यामध्ये सापडणे म्हणजे खरोखरच एक जीवघेणा प्रकार आहे. मी जनतेला आवाहन करते की तंबाखूसारख्या जीवघेण्या व्यसनापासून दूर राहावे. तसेच मी पानठेलेधारक, स्टॉकिस्ट यांनासुद्धा सांगू इच्छिते की कसल्याही प्रकारचा सुगंधित तंबाखूची विक्री चंद्रपूर जिल्ह्यात होता कामा नये, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल.